स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होणार, सूत्रांकडून माहिती कळतीये. जानेवारी फेब्रुवारीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. मोठी बातमी आहे, ओबीसींबाबत कोर्टाचा निर्णय झाल्यावर निवडणुका घेतल्या जाणार आहेत, सूत्रांकडून ही माहिती येते. आणि या माहितीनुसार विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या घवघवीत यशानंतर महायुती राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यास तयार आहे. त्यामुळे लवकरच राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजण्याची शक्यता आहे. विधानसभेच्या ऐतिहासिक यशानंतर महायुतीच्या नेत्यांमध्ये आता सकारात्मक भूमिका आहे आणि त्यामुळे लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा येतील आणि जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये या निवडणुका होतील असा हा अंदाज आहे. आणि कृष्णा पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. कृष्णात, विधानसभा निवडणुका पार पडल्यात आणि आता सगळ्यांना वेध लागले ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे आणि जानेवारी फेब्रुवारी महिन्यात निवडणुका होतील असा एक अंदाज आहे. काय नेमकी सूत्रांकडून माहिती येते?
अनुपमा, विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या यशाचा फायदा आता हा येत्या या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुकामध्ये देखील घ्यायचा महायुती विचार करते आणि आत्ताचं जे सकारात्मक वातावरण आहे, लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जो आहे तो आपल्याला कशा पद्धतीने मिळेल यासाठीच या निवडणुका जानेवारी किंवा फेब्रुवारी या महिन्यामध्ये लवकरात लवकर घेण्याच्या दृष्टीनं आता महायुतीनं विचार केलेला दिसून येतोय. आणि आता आपल्याला माहीत आहे की कोरोनाच्या काळामुळे अनेक महापालिका, mumbai महापालिकेसह अनेक महापालिकांच्या निवडणुका झालेल्या नव्हत्या. त्याचबरोबर जिल्हा परिषद, पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या देखील निवडणुका राहिलेल्या आहेत आणि याच निवडणुका आता जानेवारी फेब्रुवारीमध्ये घेण्याचा विचार हे सध्या महायुती करताना दिसून येते. तिन्ही पक्ष आता या संदर्भात सकारात्मक विचार करताना दिसून येत आहेत. जो काही ओबीसीचा कोर्टातला प्रश्न जो प्रलंबित आहे तो झाल्यानंतर कदाचित या निवडणुका जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये होतील, कारण आपल्याला माहीत आहे की ज्या या विधानसभा निवडणुकीमध्ये एकतर्फी या महायुतीला बहुमत मिळालेलं आहे आणि त्याचाच जो सकारात्मक जे वातावरण राज्यात आहे महायुतीसाठी आणि त्याचाच फायदा ह्या महायुती सरकार घेताना दिसून येणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घेऊन.
हम्म
अनुपमा.
अगदी कृष्णात, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. सध्या सकारात्मक वातावरण आहे, महायुतीच्या बाजूने सगळं वातावरण आहे, निश्चितच याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न असणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.